मित्रांनो, आज सकाळी गावातून आलो. मित्रांनो, आज सकाळी मुंबईहून आलो. बोलो <clears throat> मित्रांनो, आज सकाळी मुंबईवरून आलो. बोललो जरा हरभऱ्याचं शेत बघून यावं. बघतोय तर हरभऱ्याच्या रानात जायलाच रस्ता नाही. हळूहळू रस्ता काढत काढत रानामध्ये गेलो. खूप अडचण झालेली आहे ना. हे आहे आमचं हरभऱ्याचं शेत. बऱ्यापैकी हरभरं लागलेत, पाहू शकता. हे असं सुख कुठं मुंबईमध्ये नाही, गावीच भेटू शकतं. हे रान आहे आमचं हे हरभऱ्याचं. गावच्यासारखं वातावरण कुठंसुद्धा मुंबईमध्ये नाही. पहिलं मी आलो की रानात आलो. इकडं गहू आहे, गहू पण छान आहे, पाहू शकता गहू.